बाराखडी काढली नाही म्हणून विद्यार्थ्यांना शंभरपेक्षा अधिक उठाबशा काढायला लावण्याचा प्रकार पालघरमधील आश्रमशाळेत समोर आलाय. वसई तालुक्यातील शासकीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा भाताने येथील शिक्षकाकडून आश्रमशाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना ही शिक्षा करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. शिक्षणानंतर डहाणूतील एका विद्यार्थिनीची प्रकृती खालावली. उर्मिला संदीप तल्ला या विद्यार्थिनीला मागील सहा दिवसांपासून शारीरिक त्रास, चालण्याचा त्रास होऊ लागल्याने तब्बल चार दिवसानंतर विद्यार्थिनीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात असताना देखील शाळा प्रशासनाने कुटुंबियांना विद्यार्थिनीच्या प्रकृतीबाबत कोणतीच माहिती दिली नसल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. शिक्षा करणाऱ्या शिक्षकावर तातडीने कारवाई करण्याची पालकांसह सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी आहे. शिक्षकांवर कारवाई न केल्यास सामाजिक कार्यकर्त्यांकडून आंदोलनाचा इशारा दिलाय.
शिकते, तुझं नाव काय?
उर्मिला संदीप तल्ला.
कितवी शिकते तू?
इयत्ता चौथी.
कुठल्या शाळेमध्ये?
शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा भाताने मेलवाडी.
काय झालेलं तुझ्यासोबत शाळेमध्ये?
मी अभ्यास नव्हता केलेला म्हणून मला उठाबशा काढायला सांगितले.
किती?
सगळ्या मुलांनी शंभरवर काढलेले.
मग त्यानंतर तुझ्यासोबत काय झालं?
म्हणजे मग पाय दुखायला लागले.
मग मॅडमांनी तुला दवाखान्यात नेलेलं का?
मग मी गुरुवारी.
दुसऱ्या दिवशी नेलं का?
हो.
मग आता तुझी प तुझे पाय दुखतायत का?
हो.
क्षुल्लक कारणावरून बाराखडी लिहिली नाही म्हणून त्या ठिकाणी अनेक विद्यार्थिनींना उठाबशा काढण्याची शिक्षा दिली. जवळजवळ शंभर उठाबशांच्या वरती नंतर मोजल्या गेल्या नाही, एवढ्या अनंत उठाबशा तिकडे देण्यात आल्या शिक्षा. कुठेही या शिक्षाचं गांभीर्य घेतलं नाही. त्याच्यानंतर त्यांची प्रकृती बुधवारी खालावली, शुक्रवारी गंभीर झाल्यामुळे दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात आमच्यासारख्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी यांच्या आईवडिलांना बोलवलेलं आहे, संपर्क केलेला आहे. म्हणजे शाळेचं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नियोजन दिसत नाही आणि आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय दिला गेला नाही. तर या शिक्षकांच्या विरोधात कठोर कारवाई जर केली गेली नाही तर त्या बाबतीमध्ये आम्ही एक मोठं आंदोलन छेडणार आहोत आणि या शिक्षकांना एक मोठी कारवाई करण्यासाठी आम्ही या शासनाला भाग पाडणार आहोत.